नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भावसार समाजाच्या वतीने गुणवंतांचा सत्कार. भावसार समाज बहुउद्देशीय संस्था संचलित भावसार organisation of social service बॉसच्या माध्यमातून राज्यस्तरीय दहावी व बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार शिर्डी येथील श्री साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल येथे थाटामाटात संपन्न. यावेळी राज्यातील विविध जिल्ह्यातून आपल्या पालकांसह सहकुटुंब आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्वांचे स्वागत व परिचय करून देण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे चेअरमन श्री तानाजी वामनराव गोंदकर होते व कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सौ वर्षा बोंबले, संभाजीनगर या होत्या. हिंगलाज मातेस स्मरून कार्यक्रमाची सुरुवात झाली. सुरुवातीला सर्वांचा सत्कार करण्यात आला. अध्यक्षीय भाषणात गोंदकरांनी या कार्यक्रमाची सर्वसर्वपरी प्रशंसा केली. त्यानंतर नव्वद टक्के किंवा त्यापेक्षा जास्त गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रम सुरू झाला. सत्कार कार्यक्रमात प्रत्येक विद्यार्थ्याला एक ट्रॉफी, प्रशस्तीपत्र आणि तीनशे पेजेस लॉग रजिस्टरचे सहा वह्यांचे बंडल, साईबाबांची पुस्तके, विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र अशा सर्व वस्तूंचे वाटप करण्यात आले. सौ नीता सचिन भावसार, मलकापूर यांनी सूत्रसंचलन केले. मंचावर श्री भाऊराव बालमुकुंद राजकुमार पुलगाव, सतीश धारुसकर वर्धा व सौ बोंबले औरंगाबाद, संस्थेचे चेअरमॅन गोंदकर साहेब आणि संस्थेचे अध्यक्ष श्री कैलास भावसार उपस्थित होते. सौ नीता सचिन भावसार कुटे यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. प्रसिद्धी प्रमुख म्हणून गिरीश रमणलाल भावसार, जळगाव या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महिन्यापासून संस्थेचे राज्यस्तरीय खालील सर्व प्रतिनिधी मेहनत घेत होते. जळगाव जिल्हा प्रतिनिधी श्री प्रवीण सीताराम भावसार, संभाजीनगर जिल्हा प्रतिनिधी सौ वर्षा बोंबले, वर्धा जिल्हा प्रतिनिधी श्री सतीश धारसकर, नांदेड जिल्हा प्रतिनिधी सौ सीमा क्षीरसागर, बीड जिल्हा प्रतिनिधी श्री अजय फटाले, बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सौ शीला माळवे, अकोला जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर विजयराव जिराफे, धाराशिव जिल्हा प्रतिनिधी सौ ज्योती हिबारे, सोलापूर जिल्हा प्रतिनिधी श्री नितीन पतंगे, लातूर जिल्हा प्रतिनिधी सौ कोमल भावसार, पुणे जिल्हा प्रतिनिधी श्री अशोक व्यंकटराव राखोंडे, मुंबई जिल्हा प्रतिनिधी सौ सावली ताई भावसार, यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी सौ अभय येळणे, नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी श्री रोहित भावसार, धुळे जिल्हा प्रतिनिधी श्री कैलास मुकुंद भावसार यांनी मार्कशीट गोळा करण्यापासून तर आपली कार्यक्रमाची पोस्ट व्हायरल करण्यापर्यंतचे सर्व कार्यक्रम यशस्वी करण्याकरता प्रयत्न केले.